नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णय यांची माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, ज्या शेतकरी असतील किंवा ज्यांना घरे बांधायचे असतील अशा जे काही नागरिक आहेत त्यांना शासनाकडनं थोडा दिलासा देण्याचा किंवा खुशखबर म्हणण्यात येईल अशा पद्धतीची बातमी ही समोर येत आहे. ती म्हणजे तुकडेबंदी कायद्यामध्ये आता महाराष्ट्र शासन बदल करण्याच्या विचारात आहे आणि त्याकरता महाराष्ट्र शासनाने आता एक समिती नेमत आहे. जी महाराष्ट्र शासनाकडनं जी समिती नेमली जात आहे ती नेमकी तुकडेबंदी कायद्यामध्ये कोणकोणते बदल सुचवणार आहेत, तुकडेबंदी कायद्याविषयी कोणता अभ्यास केला जाणार आहे आणि या सर्वांचा परिपाक म्हणजे तुकडेबंदी कायद्यातील बदलामध्ये कोणकोणते बदल होऊ शकतात भविष्यामध्ये, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर तर पहिल्यांदा आला असाल, हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशाच पद्धतीची माहिती, पीडीएफ व्हिडिओ, जी आर आपल्या मोबाईलवरती मिळवण्यासाठी आपण आमचा व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, तुकडेबंदी कायद्यात सुधारणा होण्याची आता मोठ्या प्रमाणात शक्यताही वर्तवली जात आहे. त्यासह महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्ट अर्थात एम एल आर सी व अन्य दोन अशा जमीन विषयक चार कायद्यात काही बदल होण्याची शक्यता आता शासन स्तरावरनं वर्तवली जात आहे. या कायद्यात कालानुरूप बदल करणे हे आवश्यक आहे का, याबाबत तपास करून बदलांच्या शिफारशी करण्यासाठी राज्य शासनाने पाच सदस्यीय समिती ही नेमली आहे. सध्या महाराष्ट्रात धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम एकोणावीसशे सत्तेचाळीस नुसार जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी क्षेत्राच्या मर्यादा ह्या निश्चित केल्या आहे. यापूर्वी जिरायत क्षेत्रासाठी चाळीस गुंठे तर बागायत क्षेत्रासाठी वीस गुंठे मर्यादा होती. म्हणजेच मित्रांनो, आपल्याला जर जमीन खरेदी विक्री करायची असेल तर आपल्याला जिरायतीसाठी चाळीस गुंठे तर बागायती जमिनीसाठी वीस गुंठे होते. त्यात राज्य शासनाने बदल करून जिरायत क्षेत्रासाठी वीस गुंठे तर बागायत क्षेत्रासाठी दहा गुंठे इतकी मर्यादा केली आहे. या कायद्यातील तरतुदीत शिथिलता आणल्याने नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. तरीही तुकडेबंदी कायद्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. या कायद्यामागील हेतू चांगला असला तरी सर्वसामान्य नागरिकांसाठी अनेक ठिकाणी तो जाचक ठरत आहे. विशेषतः रहिवासी कारणांसाठी लहान भूखंड खरेदी विक्री करणाऱ्या तसेच कृषी औद्योगिक करण्यासाठी छोट्या मोठ्या क्षेत्रांच्या व्यवहारात अडचणी येत आहेत.
विहीर असेल, सार्वजनिक रस्ता असेल आदी कारणांसाठी या कायद्यातून शिथिलता दिली असली तरी त्याची सार्वत्रिक आणि प्रभावी अंमलबजावणी होत नसल्याचं चित्र हे आता सर्वांसमोर दिसत आहे. महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम एकोणावीसशे सत्तेचाळीस, महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम एकोणावीसशे अठ्ठेचाळीस व त्याखालील नियम महाराष्ट्र शेतजमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट व महाराष्ट्र जमीन संहिता महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्ट व त्या अंतर्गत असलेले विषय या चार कायद्यात कालानुरूप बदल करणे आवश्यक आहे, हे या समितीकडनं तपासलं जाणार आहे. या कायद्यात बदल सुचवण्याकरिता सेवानिवृत्त जे काही सनदी I A S अधिकारी आहेत उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखाली सेवानिवृत्त सनदी अधिकारी चंद्रकांत दळवी, शेखर गायकवाड, सेवानिवृत्त अप्पर जिल्हाधिकारी प्रल्हाद कचरे आणि उपयुक्त सामान्य प्रशासन विभाग पुणे विभागीय आयुक्त कार्यालय यांची समिती ही गठीत केली जा गेली आहे. याकरिता काही तज्ज्ञांची नियुक्ती करणे आवश्यक वाटल्यास अथवा त्यांचे मत विचारात घेणे आवश्यक वाटल्यास त्यास राज्य शासनाने समितीलाही मुभा दिलेली आहे. ही समिती तीन महिन्यात राज्य शासनाला अहवाल देणार आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या काही समस्या तुकडेबंदी कायद्याच्या व्यवहारांमध्ये येत होत्या, यापूर्वीच महाराष्ट्र शासनाची केस जी सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहेत ती अजून किती दिवस प्रलंबित राहणार आहे किंवा त्यावरती शासन कोणत्या पद्धतीने तोडगा करणार आहे, त्याच करता आता ही जी काही समिती आहे ही तुकडेबंदी कायद्याचा अभ्यास करणार आहे. त्यामध्ये आता कालानुरूप बदल करणं जे आवश्यक आहे ते बदल या समितीकडनं सुचवले जाणार आहे. त्यासोबतच जे आहे जी ही समिती आहे ती ग्रामीण भागातील जर प्रकरणे असतील तर त्या पद्धतीने तेथे कशा पद्धतीची सूट दिली गेली पाहिजे. त्यासोबतच जे आता विविध महानगरे तयार होत आहेत, पुणे असतील, नाशिक असतील किंवा ज्या मोठमोठ्या महानगरपालिका नगरपालिका आहेत यांच्या आसपासची जी खेडेगाव आहेत जिथे आता हळूहळू प्रमाणामध्ये शहरीकरण वाढत आहे, येथे एक दोन गुंठ्याचे व्यवहार हे सात बारावरती दहा ते अकरा जणांचे नावे लावून जे व्यवहार केले जातात, त्यामुळे जो काही शासनाचाही महसूल बुडत आहे आणि त्या जी काही घर मालक असतील, जागा मालक असतील यांना कायदेविषयक अडचणींना सामोरं जावं लागू लागतं. तर याचाच अभ्यास करण्यासाठी आणि यावरतीच जे काही सामान्य नागरिक असतील आणि सरकार असेल यांचा सुवर्ण मध्य काढण्यासाठी हे तुकडेबंदी कायद्याचा अभ्यास करण्यासाठी आणि त्यावरती सरकारला उत्तरे शोधण्यास मदत करण्यासाठी आणि तुकडेबंदी कायद्यामध्ये बदल सुचवण्यासाठी आता ही तुकडेबंदी समिती सुधारणा समिती म्हणता येईल ती आता काम करणार आहेत. यामध्ये जे मोठमोठे सनदी अधिकारी आहेत, ज्यांचा जमीन आणि महसुलावरती चांगला अभ्यास आहे, ते आणि विविध कायदेविषयक पुस्तके लिहिलेली आहे, ते सर्व यामध्ये सामील करण्यात आलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, आता आपण पुढील तीन ते चार महिन्यात आशा बाळगू शकतो की तुकडेबंदी कायद्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल हे आपल्याला दिसून येतील, त्याबद्दलचा नवीन कायदा येतो का, आणि महाराष्ट्र शासन असेल हे आणि महसूल विभाग आणि जे काही निबंधक विभाग आहे त्यांच्या समन्वयानं सर्वसामान्यांना दिलासा दिला जातो का, हे येणारा काळच ठरवणार आहे. तर आपण आशा करूया की तुकडेबंदी कायद्यामध्ये होणारे बदल हे सर्वसामान्यांना आश्वासक असतील आणि त्यांचे घराचे जागेचे स्वप्न हे पूर्ण करणारे असतील. तर मित्रांनो, शासनाने ही जे काही पाऊल उचललं आहे ते आपल्याला कसं वाटलं हेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपले तुकडेबंदी बद्दल जर काही प्रश्न असतील तेही विचारू शकतात आणि आपण जर सरकारला काही बदल सुचवू इच्छित असाल तुकडेबंदी कायद्यातील तर तोही नक्की कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा अशीच मी आपल्याला विनंती करेल. येथेच आपला हा आजचा व्हिडिओ थांबवतो. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप Join करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्यास मदत करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.